पी एम किसान योजनामुळे लाडक्या बहिणींचा हप्ता बंद झाला का? असे भरपूर सारे कमेंट येत आहे की आम्हाला डिसेंबर महिन्यापासून हप्ते बंद झालेले आहेत, जानेवारी महिन्यामध्ये पण हप्ता आला नाही. का हप्ता आला नाही ते तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ स्किप करू नका आणि त्या महिलांपर्यंत व्हिडिओ नक्की पोचवा, म्हणजे शेअर करा. तर जाणून घेऊया काय आहे काय नाही. तर पी एम किसान योजनामुळे लाडक्या बहिणींचा हप्ता बंद झाला का? असे खूप सारे महिला आहेत ज्यांना डिसेंबर जानेवारीचा हप्ता भेटलेला नाही आणि ते सतत आपल्याला कमेंट करून विचारत आहे. तर त्यांना मी एकच सांगणार आहे की नमो योजना, पी एम किसान योजना आणि संजय गांधी योजना ही जी योजना आहे सरकारी, अगर तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला दर महिने पैसे भेटत असतील योजनाचे, तर तुम्हाला लाडक्या बहिणींचा हप्ता भेटणार नाही. आतापर्यंत भेटला नोव्हेंबर महिन्यापर्यंत ठीक आहे, पण ह्यानंतर म्हणजे डिसेंबर महिन्यापासून तुम्हाला हप्ता भेटणार नाही. हे स्पष्ट मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मध्ये पण सांगितलं होतं. कारण अदितीताई तटकरेंनी सांगितलं, ज्या महिला सरकारी योजनाचा लाभ घेत आहे तर तशा महिलांना लाडक्या बहिणींचा लाभ भेटणार नाही असे ते लास्ट टाईम सांगितलं होतं. आणि आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करून हळूहळू आम्हाला असं वाटतं आहे की ह्या महिला पात्र नाही, तर त्या महिलांचं नाव आम्ही रद्द करीत येणार आहे. तर तेच सीन झालेलं आहे. तर त्यांनी इलेक्शननंतर जे हप्ता देणार होते त्यामध्ये क्रॉस व्हेरिफिकेशन करून भरपूर नाव असं कमी केलेलं आहे, म्हणजे असे भरपूर महिलांना पैसे भेटलेले नाही. तर ही होती एक मोठी माहिती लाडक्या बहिणींसाठी ज्या महिला अपात्र झालेल्या आहे. कमीत कमी तीस लाख महिला अपात्र झालेले आहे. तर ह्यामुळे तुम्हाला लाडक्या बहिणींचा हप्ता भेटलेला नाही. तुम्ही अगर सरकारी कोणतीही योजनाचा लाभ घेत असेल ना तर तुम्हाला पैसे भेटणार नाही, म्हणून तुम्ही होप सोडून द्या. आणि ह्या पुढेही त्यांचे जे नियम आहे ते थोडे ते स्ट्रिक्ट करणार आहे. अजून त्यांच्या नियममध्ये काय काय बदलाव होतो आहे ते समजेल. आणि असे कित्येक महिला होते की ज्यांना एक पण हप्ता आलेला नाही, तर त्यांच्यासाठी पण एक उद्या स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. तो व्हिडिओ त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. आतापर्यंत तुम्ही फॉर्म पण भरले होते, ॲप्रूव्ह पण झाले, पण तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नाही. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी मी उद्या बनवणार आहे. तर त्यांचे प्रश्न कुठं कुठं सॉल्व्ह होतील आणि त्यांनाही पैसे भेटतील.
तर अशा महिलांपर्यंत आपला आजचा व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला आतापर्यंत कोणता हप्ता आला, कोणता हप्ता नाही आला, ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आम्ही नक्की तुमचं जे प्रश्न आहे त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करतो आहे आणि जेवढ्यात होईल तेवढी मदत आम्ही नक्की तुम्हाला करू. तर आपले व्हिडिओ जे आहे ते जास्तीत जास्त त्या महिलांपर्यंत पोचवा ज्यांना एक पण रुपया आला नाही. आणि दुसरी गोष्ट की भरपूर महिला आपले व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जे सबस्क्राईब करतात, कमेंट करतात, त्या गोष्टींनी आम्हाला मोटिवेशन भेटतं. पुन्हा भेटूया नवीन नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.